नमस्कार, मी Vilas Patil, scams and reality या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रशासनामध्ये होणारे घोटाळे आणि गरिबांवर, सर्वसामान्यवर लोकांवर होणारा अन्याय या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आपण चॅनल सुरू केले आहे. त्या संदर्भात आपण वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ तयार करत असतो. ते व्हिडिओ तुम्हाला नियमित मिळावेत यासाठी खाली व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, ते दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ संदर्भात तुमचे काही मत असेल तर कमेंट करा. तुमच्या गावात असंच काही अन्याय कोणावर होत असेल किंवा काही झालं असेल, तक्रार झाल्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. तसेच या विषयाशी संदर्भात आपले काही सोशल मीडियावर ग्रुप्स आहेत. खाली व्हिडिओच्या खाली अबाउट सेक्शनमध्ये जाऊन तसंच डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओच्या लिंक टाकलेल्या आहेत, तुम्ही तिथून जॉईन होऊ शकता. कासारेच्या ग्रामविकास अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर पंचायत समिती अंतर्गत कासारे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी यांनी कामात अनियमितता केल्याप्रकरणी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे व पारनेर तालुकाध्यक्ष निवृत्ती कासोटे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देऊन 30 जानेवारी रोजी उपोषणाचा इशारा दिला आहे. पारनेर तालुक्यातील मौजे कासारे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांनी संगनमत करून कार्यालयीन कामकाजामध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता केली आहे, तर दप्तर अद्ययावत ठेवण्यामध्ये जाणीवपूर्वक दिरंगाई केली आहे. ग्रामसभा, मासिक मिटिंग घेण्यात आली नसून पाझर तलाव क्रमांक 1च्या लिलावाची रक्कम आज अखेर ग्रामपंचायत खात्यावर भरणा केली नसल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. संघटनेच्या तक्रारीनुसार पारनेर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांनी ग्राम विकास अधिकारी यांच्याशी संगनमत करून जाणीवपूर्वक अहवालात त्रुटी ठेवल्या आहेत. ग्रामपंचायत अधिनियमानुसार कुठलीही चौकशी करण्यात आली त्याबाबत अहवाल तयार करण्यात आला नसल्याचे निवेदनात म्हटले आहे. कासारे ग्रामपंचायतीची दप्तर तपासणी जिल्हास्तरीय कार्यालयाकडून करण्यात यावी व ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांनी कामात अनियमितता केल्याप्रकरणी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे.